मित्रांनो, लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान एप्रिल महिना संपायला अवघे सहा दिवस उरले आहेत, तरी या या योजनेच्या हप्त्याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाहीये. लाडकी बहीण योजनेत काही महिलांना आतापासून पंधराशे रुपये मिळणार आहेत. याबाबत aditi tatkare यांनी माहिती दिली आहे. aditi tatkare यांनी एकवीस एप्रिलला माध्यमांसमोर याबाबत माहिती दिली आहे. त्या म्हणाल्या की काही रिपोर्टनुसार सात लाखांपेक्षा जास्त महिला इतर योजनांचा लाभ घेत आहेत. लाडकी बहीण योजनेत पंधराशे रुपये दिले जातात. जर महिला या इतर योजनांतर्गत पंधराशे रुपयांचा लाभ घेत असतील तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. तसेच जर दुसऱ्या योजनांमध्ये महिलांना पंधराशेपेक्षा कमी रुपये दिले जात असतील तर उरलेले पैसे या योजनेअंतर्गत दिले जातील. नमो शेतकरी योजनेत शेतकऱ्यांना हजार रुपये दिले जातात. त्यामुळे योजनेच्या लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेत फक्त पाचशे रुपये दिले जाणार आहेत. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार aditi tatkare यांनी लाडकी बहीण योजनेचा हप्ता का उशिरा येतो असा प्रश्न विचारला गेला. त्यावर त्या म्हणाल्या की आमची टीम ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. बँकेची काही कागदपत्रे, आधार लिंक याबाबत काही समस्या आहेत. काही महिलांना पैसे देण्यात आले आहेत, काही महिलांना अजून पैसे मिळालेले नाहीत. त्यांना लवकरात लवकर पैसे मिळतील असे देखील aditi tatkare यांनी स्पष्टच सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा.